नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. उदे ग अंबे उदे या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र असुरराजन फायदा घेतो ऋषीमुनींचा आणि म्हणू लागतो की मला ती गोष्ट सांगायला हवी. तेव्हा ते म्हणतात की आम्ही तुम्हाला नक्की सांगू, कारण आमची इच्छा आहे की इथून कुठलेही पाहुणे नाराज होऊन जाता कामा नये, त्यामुळे आधी तुम्ही जेवण करा मग आपण बोलू. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता मात्र ऋषीमुनी सांगतात की या गायीमुळंच आमचं सगळं काही होत असतं आणि त्यांच्यामुळंच धान्य वगैरे सगळं मिळतं. तर आता गोमाता मात्र लगेचच तो राजन असुर मागत असतो. त्यानंतर मात्र रेणुका माता नकार देते की ही गोमाता कुठली वस्तू नाहीये, आम्ही ही तुम्हाला देऊ शकत नाही. दुसरीकडे मात्र आता रागाने तो तिथून निघून जातो आणि घरी आल्यावर त्याच्या बायकोला सांगतो की काही झालं तरी मी ही गोमाता घेऊन राहणार, हवं तर इंद्राशी मी युद्ध करेल, त्याने नकार दिला तर, पण ही गोमाता आता मला पाहिजे आहे, असं मात्र तो ठाम निर्णय घेतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा.